हिंदू धर्मात Nag Panchami या सणाला महत्त्व आहे. श्रावण महिन्यात शुक्ल पक्षाच्या पाचव्या दिवशी नागपंचमी साजरी केली जाते. त्या दिवशी लोक नागदेवताची पूजा करतात. या पूजेने लाभ होतो असं सांगतात. नमस्कार, मी अर्पिता येसादे Prahaar Newsline मध्ये आपलं स्वागत करते. श्रावणात शुक्ल पक्षाच्या पंचमी तिथीला महाराष्ट्रात तर सावनमध्ये कृष्ण पक्षाच्या पंचमी तिथीला बिहार, बंगाल, ओरिसा, राजस्थान तसेच उत्तर व पूर्व भारतात अनेक ठिकाणी नागदेवताची पूजा केली जाते. शास्त्र आणि पुराणानुसार नागदेवता स्वतः पंचमी तिथी स्वामी आहे. त्यामुळे या दिवशी त्यांची पूजा केल्याने भक्तांची इच्छा पूर्ण होतात आणि जीवनात सुख समृद्धी येते. नागपंचमीला योग्य विधीनुसार नागदेवाची पूजा केल्याने कुंडलीत उपस्थित राहू आणि केतू संबंधात दोष दूर होतात असे मानले जाते. नागदेवाला पाताळाचा स्वामी देखील म्हटले जाते, म्हणून पंचमीला खोदकाम करणे टाळतात. नागपंचमी हा श्रावण महिन्यातील शुक्ल पक्षाच्या पाचव्या दिवशी साजरा केला जाणारा एक महत्त्वाचा हिंदू सण आहे. या दिवशी लोक नागाची पूजा करतात आणि त्यांना दूध अर्पण करतात. नागपंचमी साजरी करण्याची परंपरा हिंदू धर्मात खूप जुनी आहे. या दिवशी धार्मिक आणि सांस्कृतिक महत्त्व आहे. नागपंचमीचे पूजेचा शुभ काळ हा 29 जुलै रोजी पहाटे 5:24 ते दुपारी 12:46 असा आहे. या काळात नागपंचमी साजरी केली जाईल. आता जाणून घेऊया कशी करतात नागपंचमी. सकाळी लवकर उठून स्नान करा, स्वच्छ कपडे परिधान करा, जवळच्या शिव मंदिरात जाऊन पूजा करा. नंतर घरातील देवघरातल्या शिवाची पूजा करा. देवघरात नागदेवताचे चित्र ठेवून त्याची पूजा करा. नागदेवताच्या चित्राला कापसाची माळ, फुले वाहा. धूप उदबत्तीने नागदेवताची आरती करा. नागदेवाला हळदी कुंकू वाहा. यानंतर नागदेवताला लाया, बत्ताशे याचा प्रसाद दाखवा. पिठाच्या गोळ्यात पुरण घालून त्याची दिडे बनवून नागदेवाला प्रसाद अर्पण करा. गावात काही जण जवळच्या शेतात किंवा साप येऊ शकतील अशा ठिकाणी दुधाची वाटी ठेवा. आपल्या रानात किंवा वारूळ असलेल्या ठिकाणी देखील पूजा करतात. श्रावण महिन्यात साप पृथ्वीच्या गर्भातून बाहेर पडून पृथ्वीच्या पृष्ठभागावर येतात. असे मानले जाते की साप कोणत्याही व्यक्तीला इजा करत नाही, म्हणून नागपंचमी दिवशी नागदेवाची पूजा केली जाते. तुम्हाला ही माहिती कशी वाटली कमेंटमध्ये नक्की कळवा आणि अशाच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी Prahaar Newslineला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.